आणि आताची सर्वात मोठी राजकीय बातमी आपण पाहतोय. शरद पवार गटाचे काही आमदार काँग्रेसमध्ये जायच्या तयारीत असल्याचा दावा सुनील तटकरे यांनी केलेला आहे. साम टीव्हीशी एक्सक्लुझिव्ह चर्चेमध्ये त्यांनी हा दावा केलेला आहे. शरद पवार गटाच्या अनेक आमदारांनी सोनिया गांधींच्या भेटीची वेळ मागितल्याचा दावाही सुनील तटकरे यांनी केलाय. तर 4 जून नंतर सुनील तटकरेच भाजपमध्ये जातील असा दावा पवार गटानं केलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय.
आणि 4 जूनच्या नंतर सुनील तटकरे हे देखील भाजपामध्ये काही आमदारांच्या सोबत डायरेक्ट भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार आहेत, कारण त्यांना शरद पवार साहेबांच्याकडे एंट्री मिळणार नाही म्हणून आता ते गोंधळलेल्या अवस्थेत सुनील तटकरे आहेत. म्हणून आता आपला पक्ष वाचवायचा आहे किंवा आपल्या पक्षातले आमदार हे शरद पवार साहेबांकडे जाऊ नये, त्यांना आपल्याला भारतीय जनता पार्टीत घेऊन जायचंय, म्हणून ते असे काहीतरी वक्तव्य करून गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न आणि स्वतःच्या पक्षाला सावरायचा केविलवाणा प्रयत्न करतायत.